नमस्कार, शासन gr YouTube चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे मार्च 2025चे वेतनबाबत शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी माहे मार्च 2025चे वेतन देयक संदर्भातील काही महत्त्वपूर्ण सूचना अधीक्षक प्राथमिक वेतन निर्वाह निधी पथक, पुणे यांच्यामार्फत दिनांक 1/4/2025 रोजी महत्त्वपूर्ण सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहे. सदर परिपत्रकानुसार मुख्याध्यापक सर्व अशासकीय, खाजगी अनुदानित आणि अंशतः अनुदानित प्राथमिक शाळा, पुणे जिल्हा यांच्या प्रती सादर करण्यात आलेला आहे. यामध्ये माहे मार्च 2025 या महिन्याचे ऑनलाईन वेतन देयकाच्या हार्ड कॉपी कार्यालयात सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. देयकासंदर्भातील इतर महत्त्वाच्या सूचना: मुख्याध्यापक पदाची मान्यता सहीचे अधिकार असेल तरच माहे मार्च 2025चे देयके फॉरवर्ड करावे असे नमूद करण्यात आले आहे. तसेच शालार्थ प्रणाली अंतर्गत इतर कोणत्याही प्रकारचे बदल करावयाचे असल्यास त्या संदर्भात प्रथम लेखी पत्रव्यवहार कागदपत्रासह कार्यालयात सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. कार्यालयाच्या परवानगीनंतरच सदर बदल करावयाचे निर्देश आहे. शालार्थमध्ये मेल आणि दूरध्वनी संदेशावर यापुढे करण्यात येणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. सर्व शाळेतील मुख्याध्यापक यांनी ऑनलाईन शालार्थ प्रणालीमध्ये अचूक बिले तयार करून देयके वेळेत सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. वेळापत्रक प्रमाणेच देयके स्वीकारले जातील. त्याकरता स्वतः मुख्याध्यापक आणि लिपिक यांनी उपस्थित राहण्याचे निर्देश दिले आहे. तसेच शाळांनी आपल्या लेटर मंजूर रिक्त तसेच पदनिहाय माहिती उपलब्ध करून द्यावयाची असे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी माहे मार्च महिन्याचे वेतन संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी शासन gr YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.